या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स. क्राईम टाईममध्ये आपल्या सगळ्यांना सावध करणारी बातमी. फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर एखाद्या तरुणीची तुम्ही जर फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली असेल तर ती स्वीकारण्यापूर्वी जरा सावधान, विचार करा. तिचा सुंदर फोटो पाहून तुम्ही जर तिची रिक्वेस्ट स्वीकारली तर तुम्हाला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. विश्वास बसत नसेल तर काही बड्या लोकांनी जे केलं त्यातून धडा नक्की घ्या.
फेसबुक, इंस्टाग्राम वापरत असाल तर सावधान. सेक्स्टॉर्शन रॅकेटचा पर्दाफाश. तीन आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. सेलिब्रिटी, राजकारणी, अधिकाऱ्यांना करायचे टार्गेट. मुंबई पोलिसांच्या ताब्यात असलेल्या या आरोपींनी अनेकांची फसवणूक केली आहे. फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून त्यांनी अनेकांना गंडा घातलाय. हे तीनही आरोपी सोशल मीडियावर रिसर्च करायचे, महत्त्वाच्या लोकांचा डेटा मिळवायचे, आमदार, खासदार, I P S अधिकारी, I A S अधिकारी यांना टार्गेट करायचे. सोशल मीडियावर एक बनावट अकाउंट ओपन करून त्यावर सुंदर मुलीचा प्रोफाईल फोटो ठेवला जातो. या प्रकरणात पूजा शर्मा नावानं अकाउंट बनवण्यात आलं होतं. या अकाउंटवरून अनेकांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली जाते. मग प्रतिष्ठित लोकांना मेसेज पाठवून एखाद्या दिवशी व्हिडिओ कॉल केला जायचा. तो उचलला जाताच त्यावर पॉर्न क्लिप लावल्या जायच्या. या क्लिप पाहतानाचा समोरच्या व्यक्तीचा व्हिडिओ रेकॉर्ड केला जायचा. त्यानंतर आरोपींकडून त्या व्यक्तीला कॉल करून खंडणीची मागणी केली जायची.
सायबर क्रिमिनल्स राहतात त्या ठिकाणावरून आपण हे तीन आरोपी आणलेले आहेत. या आरोपींचं मोडस अशा स्वरूपाचं असतं की हे पहिले सोशल मीडिया बऱ्यापैकी रिसर्च करतात, अख्ख्या देशातील महत्त्वाच्या लोकांचा सोशल मीडिया रिसर्च करतात. त्यामध्ये जे प्रतिष्ठित नागरिक आहेत जसे आमदार, खासदार, मंत्री, bureaucrats, I A S, I P S वरिष्ठ अधिकारी, काही प्रेस मीडियाचे सुद्धा वरिष्ठ अधिकारी किंवा बॉलिवूड असे जे प्रतिष्ठित लोक आहेत त्यांना बेसिकली हे टार्गेट करत असतात.
राजस्थान, हरियाणा आणि उत्तर प्रदेश या भागातून आरोपींना मुंबई पोलिसांच्या सायबर सेलनं अटक केली आहे. या टोळक्यानं बॉलिवूड, राजकीय नेते, खेळाडू, व्यावसायिक यांना ब्लॅकमेल करण्याकरता एकशे एकाहत्तर फेक फेसबुक प्रोफाईल्स बनवली होती. तसंच पाच फेक इंस्टाग्राम अकाउंट्सही उघडली होती. यासाठी त्यांनी वापरलेले चौपन्न मोबाईल फोन देखील मुंबई पोलिसांच्या सायबर सेलनं जप्त केलेत. तसंच खंडणीची रक्कम या टोळक्यानं विविध अठ्ठावन्न बँक अकाउंट्स मार्फत घेतली होती. ती अठ्ठावन्न बँक अकाउंट्स देखील मुंबई पोलिसांच्या सायबर सेलनं गोठवली आहेत.
राजस्थान, हरियाणा, यू पी हे तिन्ही राज्यांचे त्या ठिकाणचे जिल्ह्यांचे जे पोलीस फोर्स आहे यांचं अत्यंत चांगलं सहकार्य मुंबई पोलिसांना आतापर्यंत राहिलेलं आहे. त्यांच्या मदतीने आम्ही या तीन आरोपींना पकडलेलं आहे आणि त्यांच्याकडून बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा होतो आहे. ज्या पद्धतीने हे काम करतात तर ह्यांचं ह्यांनी बेसिकली वेगवेगळे व्हर्टिकल्स निर्माण केलेले दिसत आहेत. काही पॉलिटिशियन्सचे व्हर्टिकल्स आहेत, म्हणजे काही लोक फक्त पॉलिटिशियन्सलाच टार्गेट करतात, काही लोक ब्युरोक्रॅट्सलाच टार्गेट करतात, काही लोक प्रेस मीडियाला टार्गेट करतात, काही लोक बॉलिवूड किंवा अशा प्रकारचे हाय प्रोफाईल लोकांनाच टार्गेट करतात. असे वेगवेगळ्या व्हर्टिकल्समध्ये हे लोक काम करतात आणि अत्यंत चतुराईने आणि प्रोफेशनल पद्धतीने त्यांचं हे अशा स्वरूपाचं टार्गेटिंग सुरू असतं.
देशभरात अशा प्रकारे फसवणूक करणाऱ्या अनेक टोळ्या सध्या कार्यरत आहेत. त्यामुळे फेसबुक, इंस्टाग्राम सारख्या सोशल मीडियाचा वापर करणाऱ्यांनी या टोळ्यांपासून सावध राहणं गरजेचं आहे. या टोळ्यांचा बळी पडायचं नसेल तर अनोळखी व्यक्तींची फ्रेंड रिक्वेस्ट टाळा, असंच आवाहन पोलिसांकडून केलं जात आहे. मुंबईहून अजित मांढरेसह bureau report, news eighteen Lokmat.
तेव्हा सुंदर चेहऱ्याला भुलू नका, आपली काळजी घ्या. भारतात फाशीची शिक्षा होणं हे खूपच गंभीर बाब मानली जाते. आतापर्यंत बॉम्बस्फोट, दहशतवादी हल्ले यासारख्या कटातील गुन्हेगारांनाच फाशी देण्यात आली. सा स्वातंत्र्योत्तर काळात फाशीची शिक्षा एका महिलेला देण्यात आली. फाशी देण्यात येणारी ही पहिली महिला असून तिनं असा काय गुन्हा केलाय जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
शबनमला अखेर फाशीच. प्रियकरासोबत कुटुंबाचं शिरकाण. दोन हजार आठ साली सात कुटुंबियांची केली हत्या. स्वतंत्र भारतात फासावर जाणारी पहिली महिला. उत्तर प्रदेशमधील शबनम अली या महिलेला लवकरच फाशी दिली जाणार आहे. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी तिची दया याचिका फेटाळल्यामुळे तिला लवकरच फासावर चढवण्यात येणार आहे. दोन हजार आठ साली शबनमने आपल्या प्रियकराच्या मदतीने कुटुंबातल्या सात जणांची कुऱ्हाडीचे वार घालून निर्दयीपणे हत्या केली होती. यामध्ये दहा महिन्यांच्या बाळाचाही समावेश होता. शबनमने कुऱ्हाडीने या सातही जणांचं शिर धडावेगळं केलं. अमरोहा इथं राहणाऱ्या शबनमच्या कुटुंबात तिचे आई वडील, भाऊ, भावाची पत्नी आणि त्यांचं दहा महिन्यांचं बाळ यांचा समावेश होता. शबनम गावातील सलीम नावाच्या तरुणाच्या प्रेमात पडली होती. मात्र हे संबंध तिच्या वडिलांना मान्य नव्हते. त्यामुळे घरच्यांनी शबनमला सलीमशी संबंध तोडायला सांगितले.
आणि त्यामुळेच तिने हे टोकाचं पाऊल उचललं. तिचा हा क्रूरपणा पाहून सर्वोच्च न्यायालयानंही शबनमची फाशीची शिक्षा माफ करण्यास नकार दिला. शबनम सध्या रामपूर मध्यवर्ती कारागृहात आहे, तर तिचा प्रियकर आग्र्याच्या जेलमध्ये आहे. फाशीची वेळ निश्चित झाल्यावर दोघांनाही मथुरा जेलमध्ये आणलं जाणार आहे. याचं कारण म्हणजे भारतात महिलेला फाशी देण्याची सोय केवळ मथुरा जेलमध्येच आहे. तिथे फाशीची तयारी सुरू झाली आहे. या दोघांनाही आता फासावर लटकवलं जाणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
यासोबत क्राईम टाईममध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर आणखी काही महत्त्वाच्या बातम्या, कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat. Break नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. यानंतर बातमी महाराष्ट्राच्या समोर न्यूज एटीन लोकमतनं आणलेल्या एका अत्याचाराची. चारित्र्याच्या संशयावरून उकळत्या तेलात हात घालून अग्निपरीक्षा देणारी ती महिला osmanabad जिल्ह्यातल्या परंडा गावची आहे. चारित्र्याच्या संशयावरून उकळत्या तेलात हात घालून पाच रुपयाचं नाणं काढायला लावून नवऱ्यानंच पत्नीची अग्निपरीक्षा घेतल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यावरून एकच खळबळ उडालेली होती, पण हा नेमका व्हिडिओ कुठला आहे हे स्पष्ट नव्हतं. अखेर न्यूज एटीन लोकमतने याचा पाठपुरावा करत व्हिडिओचा शोध घेतला असता व्हिडिओमधल्या महिलेचा आणि पतीचाही शोध घेतलेला आहे. पोलिसांनी याच्याबद्दल जी माहिती समोर आलेली आहे ती अत्यंत धक्कादायक आहे. सदर महिलेवरती अत्याचार झालेला होता, पोलिसांनी तो अत्याचार केलेला होता, पाच दिवस तिच्यावरती अत्याचार होता आणि बदनामीच्या भीतीनं ती बाब तिनं सांगितली नाही, तिला धमकी देण्यात आलेली होती असा आरोप तिनं केलेला आहे. आणि मग अत्याचार पीडित या महिलेला पुन्हा एकदा अग्निपरीक्षेला सामोरं जावं लागलं तिच्या पतीकडून. त्यामुळे दुहेरी तिच्यावर अत्याचार झालेले आहेत, तिला अग्निपरीक्षा द्यावी लागलेली आहे अत्याचार पीडित असताना सुद्धा. आणि न्यूज एटीन लोकमतकडे या महिलेनं याबद्दलचा खळबळजनक खुलासा केलेला आहे. तिच्यावर झालेल्या अत्याचाराची जर तिनं वाच्यता केली तर तिला जाळून मारण्याची धमकी पोलिसांनी दिली होती, अशा प्रकारचा आरोप सुद्धा या पीडित महिलेनं केलेला आहे. आणि आपल्या पत्नीवर झालेला हा अन्याय एका बाजूला बाजूला ठेवून तिच्या चारित्र्यावरती संशय घेणारा जो नराधम पती होता त्यानं सुद्धा उकळत्या तेलात पाच रुपये टाकून तिला अग्निपरीक्षा द्यायला भाग पाडलं आणि या महिलेचा हात भाजला. आपल्याला कल्पना असेल की पारधी समाजामध्ये आजही एक कुप्रथा आहे. प्रथा अशी आहे की तुमच्या चारित्र्य एखाद्या महिलेच्या चारित्र्यावर जर संशय घेतला गेला, मग तो जात पंचायतीकडून असेल, नातेवाईकांकडून असेल, पतीकडून असेल, तर तिला चारित्र्य आपलं सिद्ध करण्यासाठी अग्निपरीक्षेला सामोरं जावं लागतं. ही अग्निपरीक्षा अशी असते की उकळत्या तेलामध्ये एक नाणं टाकलं जातं, जर ती पवित्र असेल, तथाकथित पवित्र असेल तर तिला ते पोळणार नाही, जाळ होणार नाही, पण जर ती अपवित्र असेल तर मात्र जाळ होणार आणि तिला भाजणार. अशा प्रकारची ही कुप्रथा गेली शेकडो हजारो वर्ष चालू आहे आणि आजही या काळात सुद्धा या महिलांना अशा कुप्रथांना सामोरं जावं लागतंय, अग्निपरीक्षांना सामोरं जावं लागतंय, जे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि या महिलेला या अग्निपरीक्षेला सामोरं जावं लागलं, तिचा पूर्ण हात त्या उकळत्या तेलामध्ये भाजून निघालेला आहे आणि अत्यंत दुर्दैवी संतापजनक असा हा प्रकार म्हणावा लागेल. एका बाजूला तिच्यावरती नराधमांकडून अत्याचार होतात, पाच दिवस तिच्यावरती अत्याचार झाले आणि त्यानंतर ती घरी येते तेव्हा तिला अग्निपरीक्षेला सामोरं जावं लागतं. तिचा नवरा तिला तिच्या चारित्र्याची परीक्षा घेतो, कशी तर उकळत्या तेलात तिला हात घालून पाच रुपयाचा बंदा काढायला लावला जातो आणि ती भाजून निघते. एका बाजूला ती होरपळून निघते अत्याचारानं आणि दुसऱ्या बाजूला ती होरपळून निघते अग्निपरीक्षेच्या या सगळ्या कुप्रथेतून. अत्यंत दुर्दैवी संतापजनक अशी ही घटना म्हणावी लागेल. सागर सुरुवते सुरवसे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सागर, पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणतो, पण या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अत्यंत लांछनास्पद ही घटना आजही अशा कुप्रथा आपल्याकडे सुरू आहेत. या सगळ्या प्रकरणी आता गुन्हा दाखल झालाय का? ज्यांनी त्या महिलेवरती अत्याचार केले त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय का? आणि ज्या नराधम पतीने तिची ही अग्निपरीक्षा घेतली त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय का?
विलास, आपण पाहिलं की खरं तर न्यूज एटीन लोकमतने हा विषय कालपासून लावून धरलेला होता आणि या प्रकरणामध्ये आता अखेर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ती आता सोलापूर ग्रामीण पोलीस दलामध्ये या ठिकाणी सुरू आहे. कारण त्या तक्रारदार महिलेचं असं म्हणणं होतं की मला osmanabad मध्ये तक्रार दाखल करायची नाही आहे, osmanabad जिल्ह्याच्या कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये, तर मला सोलापूरमध्येच हा गुन्हा दाखल करायचा आहे असे तिचे तिचं म्हणणं होतं. आणि त्या म्हणण्यानुसार या ठिकाणी सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या ज्या पोलीस अधीक्षक आहेत तेजस्वी सातपुते यांनी या ठिकाणी सोलापूरमध्ये हा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू केलेली आहे.
बर
त्यानुसार या ठिकाणी विलास यामध्ये आरोपी जे आहेत जे भगवान धनवे आणि त्याचबरोबर पोलीस कर्मचारी खुने यांच्यावरती बलात्काराचा गुन्हा देखील दाखल करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे, कारण पीडित महिलेने या दोघांचंही नाव यामध्ये घेतलेलं होतं.
बर
तर त्याचबरोबर या नराधमांसोबतच तिच्या पतीला देखील या ठिकाणी जे आहे तिच्यावर देखील गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे, कारण अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यानुसार जे आहे त्यामध्ये अशा पद्धतीचं कृत्य करायला लावणं, भाग पाडणं ह्या कलमाखाली या ठिकाणी त्याच्यावर देखील त्याच्या
खरंय, हे गुन्हे दाखल व्हायलाच हवेत आणि त्यांच्यावर कायद्यानुसार शिक्षा व्हायलाच हवी, त्यांना सुद्धा शिक्षेला सामोरं जावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. सिद्धार्थ, जेव्हापासून ही बातमी समोर आलेली आहे तेव्हापासून तुम्ही या बातमीचा पाठपुरावा करताय.
सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागली होती हे आपण वाचलं, ऐकलं, पण आज आजच्या या काळात इतक्या पुढारलेल्या समाजात फोर जी आणि फाईव्ह जीच्या जमान्यामध्ये सुद्धा आज चारित्र्याची परीक्षा देण्यासाठी तिला उकळत्या तेलात हात घालावे लागतात, तिला आधी अत्याचारानं पीडित व्हावं लागतं आणि त्याच्यानंतर पुन्हा अशी अग्निपरीक्षा. काय म्हणायचं या सगळ्याला नेमकं?
विलास, निश्चितच हे धक्कादायक, संतापजनक आहे आणि त्यातल्या त्यात आपण फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, त्या महाराष्ट्राला निश्चितच ही घटना परवडणार नाही, काळीमा फासणारी आहे. महत्त्वाचे म्हणजे या महिलेवर दुहेरी अत्याचार झालेला आहे. एकतर पोलिसांनी तिच्यावर बलात्कार केल्याचा तिने आरोप केलेला आहे आणि त्यानंतर स्वतःच्या पतीने तिला जी घोर प्रथा आहे पारधी समाजामध्ये, कायद्याने त्या प्रथेला आता बंदी आहे, त्याला शिक्षेचीही त्या ठिकाणी तरतूद आहे. मात्र ही प्रथा अजूनही पाळली जाते, याचा अर्थ सरळ सरळ आहे की आपण पारधी समाजामध्ये आणि अशिक्षितपणा महत्वाचा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की गेल्या तीन ते चार दिवसापासून ही क्लिप संबंध महाराष्ट्रामध्ये फिरत होती. महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी हे बघत होता, मात्र कुठल्याही पद्धतीने अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी ही क्लिप बघितलेली आहे, अनेक समाज सामाजिक कार्यकर्त्यांनी ही क्लिप बघितलेली आहे, मात्र स्वतःहून कुणी पुढे आलेले नाही या क्लिपची सत्यता पडताळायला. मात्र न्यूज एटीन लोकमतनी ही क्लिप बघितली आणि जवळपास तीन ते चार जिल्ह्यामध्ये, विदर्भातले जिल्हे असतील किंवा मराठवाड्यातले जिल्हे असतील, या ठिकाणी आपण प्रयत्न केले. शेवटी ती महिला कुठली आहे हे कळालेलं आहे आणि आता त्या महिलेच्या विरोधात पोलिसांनी बलात्कार केल्याचा तक्रार तर निश्चित दाखल व्हायलाच पाहिजे.
बरोबर, आता गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे, पण महाराष्ट्रामध्ये ज्याला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपल्याच पत्नीची अशा प्रकारे अग्निपरीक्षा घेऊन ते रेकॉर्ड करणारा, मर्दुमकी गाजवणारा जो नराधम पती आहे त्याच्यावर सुद्धा आता गुन्हा दाखल होणार आहे आणि ज्यांनी अत्याचार केला त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणार आहे.
मात्र तिच्या नवऱ्यावर
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तिला न्याय मिळावा हीच न्यूज एटीन लोकमतची भूमिका आहे. यासोबत या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत राहा News eighteen Lokmat.